हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण मधल्या वेळेमधील लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे लाडू तयार करणार आहोत. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे. 1-2 मिनिटानंतर तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे बारीक रवा घालायचा आहे. आता रवा आपल्याला या तुपामध्ये थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपण रेग्युलर चपातीसाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम बारीक ठेवायची आहे. बारीक फ्लेमवरतीच आपल्याला हे गव्हाचं पीठ छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला अंदाजे एक 4 ते 5 मिनिटे वेळ लागतो. आता एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या गव्हाच्या पिठाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे व या गव्हाच्या पिठाला तूपसुद्धा पूर्णपणे व्यवस्थित असं लागलेलं आहे. आता आपण आणखी 2-3 मिनिटे हे पीठ व्यवस्थित असं भाजून घेऊया. यामध्ये रवा घातल्यामुळे हे लाडू छान दाणेदार असे बनून तयार होतात. एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या गव्हाच्या पिठाचा आता कलर चेंज झालेला आहे. हे पीठ छान लालसर भाजलं गेलं आहे व याचा सुगंधसुद्धा खूप सुंदर येत आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे दुधाची साय घालायची आहे, म्हणजेच आपली घरची जी मलाई आपण काढून ठेवतो ती 2 चमचे घालायची आहे. मलाई घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एक 2 ते 3 मिनिटे आपण हे परतवून घेणार आहोत. याच्यामध्ये मलाई घातल्यामुळे काय होतं, याला छान खव्याचा टेक्स्चर येतो व हे लाडू एकदम सॉफ्ट असे बनतात. आता मलाई घातल्यानंतर मी हे 2-3 मिनिटे छान परतवून घेतलं आहे. तर याच्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी काजू व बदाम कट करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे आपण 1-2 मिनिटे परतवून घेऊया. आता हे सर्व मिश्रण 1-2 मिनिटे मी छान असं परतवून घेतलेलं आहे. आता हे लाडूचं मिश्रण तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. आता हे पिठाचं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. यामध्ये आपण साखर मिक्स करूया. आपण ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पिठी साखर मोजायची आहे. 2 वाटी पिठासाठी इथे मी 1.5 वाटी पिठी साखर घातलेली आहे. 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे भाजलेलं गव्हाचं पीठ आणखी थोडंसं गरम आहे, त्यामुळे इथे मी अगोदर उलटण्याने मिक्स केलेलं आहे.
हे मिश्रण एकदमच थंड असं झालेलं नाही, थोडंसं गरम आहे. आता आपण हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करूया, जेणेकरून ही साखर व हे भाजलेलं पीठ व्यवस्थित असं मिक्स होईल. आता इथे हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवूया. याप्रमाणे थोडं थोडं सारण घेऊन याचे लाडू तयार करायचे आहेत. अगदी सहजरित्या हे लाडू बांधले जातात व चवीला सुद्धा हे लाडू एकदम टेस्टी असे लागतात. तुम्ही पाहू शकता किती छान हा लाडू बनवून तयार झाला आहे. आता याचप्रमाणे मी दुसरा सुद्धा लाडू तुम्हाला बांधून दाखवते. आता याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व लाडू तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपले हे अगदी कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारे गव्हाच्या पिठाचे लाडू बनवून तयार आहेत. ही गव्हाच्या पिठाच्या लाडूची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.